Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमात केंद्रीय वन पर्यावरण मंत्री भुपेंद्र यादव सहभागी. देशातील युवा शक्तीला पुढे आणण्याच्या दृष्टिकोनातून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांना रोजगार देण्याचे काम केल्या जात असल्याचं प्रतिपादन केंद्रीय रोजगार श्रम वनमंत्री भुपेंद्र यादव यांनी बुलडाणामध्ये व्यक्त केले. केंद्र सरकारच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा काढण्यात आली असून आज 16 डिसेंबरला ही यात्रा बुलडाणा जिल्ह्यातील पेठ गावात पोहोचली. दुपारी 4 वाजता ग्रामीण जनतेला उद्देशून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या LED व्हॅनवरून दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित केले. या कार्यक्रमाला केंद्रीय श्रम रोजगार वन पर्यावरण मंत्री भुपेंद्र यादव उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत केंद्रीय माहिती संवाद तंत्रज्ञान समितीचे अध्यक्ष खासदार प्रतापराव जाधव, भाजपा आमदार श्वेताताई महाले, आमदार आकाश फुंडकर उपस्थित होते. यावेळी केंद्राच्या योजनेविषयी माहिती केंद्रीय वनश्रम पर्यावरण मंत्री भुपेंद्र यादव यांनी देऊन ग्रामीण भागातील जनतेशी त्यांनी प्रत्यक्ष संवाद साधला. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की देशातील अन्नदात्या शेतकऱ्याला सुखी संपन्न करण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि बी बियाण्यांचं निर्माण करण्याचा संकल्प केला आहे. यातून अन्नधान्य उत्पादनात वाढ होऊन शेतकऱ्यांना फायदा होईल असा आशावादही केंद्रीय श्रम रोजगार वनमंत्री भुपेंद्र सिंग यादव यांनी बुलडाणा येथील कार्यक्रमात व्यक्त केला. ज्या लाभार्थ्यांना अद्याप लाभ मिळाला नाही अशा लाभार्थ्यांना तात्काळ मंत्री महोदयांच्या हस्ते योजनांचा देण्यात आला. केंद्र शासनाच्या वतीने विविध लोकाभिमुख योजनांची यशस्वी अंमलबजावणी केली जात आहे. लक्षित लाभार्थी या योजनांपासून वंचित राहू नये यासाठी केंद्र शासनाने विकसित भारत संकल्प यात्रेला सुरुवात केली. आजच्या संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बुलडाणा प्रतिनिधी किरण शेजोळ.
सब्सिडी सरकार की है, वो आपके खाते में पहुंचती है, लेकिन हम लोगों को ये बुनियादी सुविधाएं पूरी होने के बाद हमको ऐसा सोचना नहीं है कि विकास के लक्ष्यों को हमने प्राप्त कर लिया। भारत को आगे बढ़ाने के और भारत के विकास के मानक बहुत आगे हैं।
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.